हॅलो, हाय, नमस्कार. मी हर्षला तुमचं स्वागत करते माझ्या Harshmai Vlogs या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ठाण्यातील एक सुंदर असं नयनरम्य ठिकाण म्हणजे उपवन लेकची व्हिजिट करणार आहोत. तुम्ही सुरुवातीलाच एक सुंदर अशी छान पांडुरंगाची मूर्ती पाहिली, तीसुद्धा इथेच आहे. आणि हे छान असं गणपती मंदिरसुद्धा लेक साईडलाच आहे. तुम्ही या ठिकाणी फॅमिलीसोबत, फ्रेंड्ससोबत येऊ शकता. छान असं लेक साईड तुम्हाला बस सिटिंगसाठी छान अशी व्यवस्था केलेली आहे. छान छोटे छोटे कॅफेटेरियाज आहेत, तिथे तुम्ही छान असा जेवणाचा, फूडचा आनंद घेऊ शकता. सो मी इकडे माझ्या बहिणीसोबत आलेली होती. प्रथम आम्ही विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. त्यानंतर छान असा पूर्ण लेक व्हिजिट केला. खूप छान असं सुंदर नयनरम्य ठिकाण आहे हे. येऊर हिल्सच्या पायथ्याशीच असं वसलेलं ठिकाण आहे. सो आम्ही आणि माझी बहीण आम्ही छान असं सर्व ठिकाणी फिरलो. त्यानंतर कॅफेटोरियामध्ये थोडंसं पेटपूजा केली. ठाण्यातील सुंदर असं नयनरम्य ठिकाण आहे हे. उपवन फेस्टिवल आता डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यानच असतो, तेव्हासुद्धा छान अशी तयारी ते सजावट केलेली असते. छान असे स्टॉल असतात आणि सुंदर अशी सजावट केलेली असते. तुम्ही येऊन इकडे बघू शकता. लाईट शो असतात, म्युझिक शो असतात, लाईव्ह कन्सर्ट असतात इकडे छान असं गायनाच्या वगैरे, आणि मोठे मोठे आर्टिस्ट इकडे येतात. सो तुम्ही इकडे नक्कीच व्हिजिट करू शकता. छान असा तलाव आहे, बोटिंगची सोयसुद्धा केलेली आहे इकडे आणि वातावरणसुद्धा नयनरम्य आहे. सो कधी कंटाळा आला, कधी थकवा जाणवला तर न इकडे नक्कीच व्हिजिट करू शकता. या ठिकाणी संध्याकाळी सहा नंतर छान असा लाईट शो चालू होतो, म्युझिक डान्स शो चालू होतो. सॅटर्डे संडे इकडे नेहमीच गर्दी असते आणि इतर ठिकाणी लोकल लोक इकडे वॉकिंगसाठी, जॉगिंगसाठी येतात, कारण हा एरिया खूप मोठा आहे आणि तो डोंगराच्या अगदीच पायथ्याशी आहे, येऊर हिलच्या अगदीच पायथ्याशी आहे. सो एकदम नॅचरली तुम्हाला जर खरंच निसर्गाचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही इकडं या लेकला नक्कीच व्हिजिट करा. आम्हीसुद्धा खूप एन्जॉय केलं, खूप फिरलो आम्ही. सो तुम्हीसुद्धा इकडे येऊन एकदा नक्की बघा. ही छान अशी विठ्ठलाची मूर्ती इतकी नयनरम्य आहे की तुम्ही इमॅजिन नाही करू शकत. फोटो जेवढी उंच दिसते तेवढी तुम्ही स्वतः इकडे येऊन बघ बघाल तेव्हाच तुम्हाला तुमच्या डोळ्यांचं पारणं फिटेल अशी ही मूर्ती आहे. सो नक्की व्हिजिट करा तुम्ही. Thank you. Video आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तसेच असेच पुन आणखी तुम्हाला जर लेक गार्डन व्ह्यूचे व्हिडिओ आवडणार असतील तर तुम्ही मला चॅनलला नक्की कमेंट करा, मेसेज करा, मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि ठाणे ही तलावांची सिटी आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी या ठिकाणी भरपूर असे लेक आहेत. सो तुम्ही मला कमेंट करा, मी नक्की असे लेक साईड तुम्हाला दाखवेन.